बाल संरक्षण अधिकारीच्या सूचनेवरून पुलगाव पोलीसने बालमजुरीमध्ये अडकलेल्या 3 लहान मुलांना व 8 कामगार मुलांना समृद्धी महामार्गाचे काम होत असलेल्या ठिकाणावरून मुक्तता केली. पुलगाव पोलीस स्टेशन येथे 15 जुलै रोजी फिर्यादी महेश तुळशीराम कांबडी वय 37 वर्ष, संरक्षण अधिकारी संस्थाबाह्य वर्धा यांनी माहिती दिली की जिल्हा चाईबासा झारखंड यांच्या माहितीवरून 9 मुलांना पुलगाव जवळील बोरीबारा कॅम्प समृद्धी महामार्गमध्ये आणून गुलाम करून जबरदस्त मजुरी करण्यास बाध्य करण्यात येत होते. त्यांना फिर्यादीने विचारले असता त्यांनी सांगितले की आरोपी जितू व कार्तिक दोन्ही राहणार उडीसा, हाल मुक्काम बोरीबारा यांनी 1 मे रोजी झारखंड येथून आणून मजुरी करण्यास भाग पाडून त्यांच्यासोबत क्रूरतेने वागणूक देऊन पिडवणूक केल्याबद्दल या सर्व बाल कामगारांनी सांगितले. यावरून फिर्यादीचा लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमांतर्गत गुन्हा नोंद करून तपास सुरू केला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक प्रशांत होडकर, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत सोळुंके, गोकुळ सिंग पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी पुलगाव व पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस उपनिरीक्षक बलदेव भुते, हवालदार राजेंद्र हाडके, महादेव सानप, बाबूलाल पंधरे, शरद सानप, जयदीप जाधव, फिरोज पठाण यांनी केली. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.